Kiranch kitchen Marathi या चॅनलमध्ये मी किरण पालव आपलं स्वागत करत आहे. आज आपल्याला बेसनाचे लाडू बघायचे आहेत. यासाठी इथे मी तीन कप चणा डाळ घेतलेली आहे आणि ही चणा डाळ आहे ती धुवून घेतलेली आहे, धुवून आणि सुकवलेली आहे. त्यानंतर सुकल्यानंतर ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मी कढईमध्ये घालून घेतली आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एकदम कडकडीत व्हायला पाहिजे आणि ही प्रोसिजर करताना मंद आचेवरच करायचं आहे. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. त्यानंतर त्याचं पीठ करून आणायचं आहे. पीठ आणल्यानंतर ते पीठ चाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. जर काय गुठळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातात, म्हणून थोडं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ते पीठ कढईमध्ये घ्यायचं आहे आणि हे पीठ भाजताना गॅसची आच मंदच असायला हवी. पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. काही तूप वगैरे आधी घालायचं नाही आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि हे पीठ भाजताना जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. असं सारखा चमचा ढवळत राहायला लागतो. तीस ते चाळीस मिनिटं पीठ ढवळून घ्यायचं आहे. मी इथे पाव कप रवा घेतलेला आहे. पीठ कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि आता गॅसवरून भांडं बाजूला काढून ठेवायचं आहे. इथे मी दीड कप तूप घेतलेलं आहे. हे तूप वितळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये आता आपल्याला हे बघा, पीठ आता व्यवस्थित भाजून झालेलं आहे, कलर चेंज झालेला आहे. साखर घ्यायचा आहे आणि साखरेमध्ये मी वेलची घालून ग्राइंड करून घेतलेला आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. इथे मी दीड कप साखर घेतली होती. आता पिठामध्ये साखर मिक्स होईपर्यंत आपल्याला ढवळायचं आहे. नाहीतर काय करायचं, एका चाळणीमध्ये ते सगळं पीठ घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे जर पिठी साखरेच्या गुठळ्या राहत असतील ते राहणार नाही. गरम असतानाच तूप मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे, आपल्याला पूर्ण आधी घालायचं नाही आहे. बघायचं यामधून आपण लाडू वळवू शकतो का, तोपर्यंत आपल्याला तूप घालायचं आहे. पहिले चमच्याने घ्यायचं आहे कारण गरम तूप आहे. त्यानंतर तुम्ही हाताने एक जीव करून घ्यायचा आहे. पिठाचं टेक्स्चर हे असं झालेलं आहे. चणा डाळ पण व्यवस्थित भाजली गेलेली आहे आणि पीठ पण व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता याचे लाडू व्यवस्थित येतील. यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घालणार नाही आहे, पण तुम्ही ते जिन्नस आता या वेळेला घालू शकता. ते पण तळून घ्यायचे आहे. जर काजू, बदाम, मनुका जर तुम्हाला घालायचे असतील तर ह्याच वेळेला घालायचं. आता मिश्रण जर असं थंड व्हायला द्यायचं आहे, जरा गरमच आहे. थंड झाल्यानंतर त्याचे आपण लाडू वळून घ्यायचे आहे. हाताने लाडू वळतात की नाही बघायचे, नाहीतर थोडंसं तूप अजून जे आपण वितळून ठेवलेलं आहे त्यामधलं घालायचं आहे. लाडू वळले जात आहेत व्यवस्थित. हे बेसनाचे लाडू एकदम परफेक्ट प्रमाणात मी केलेले आहे. यामध्ये मी साखर जवळजवळ दीड वाटी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तयार आहेत बेसनाचे लाडू. याप्रमाणे लाडू केलात तर जवळजवळ पंचवीस लाडू होतात. जर लाडवाची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.